नमस्ते जय महाराष्ट्र आज आपल्याकडं कट्टण तालुका येथे राजौरी नगर ते आळंदी पंढरपूर महामार्गावरती जो टोल नाका चालू झालेला आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर असून त्या टोल नाक्याला जे खोटी कागदपत्र जोडून यशेस कदम म्हणून डायरेक्टर आहेत येणेच्या त्यांनी एप्रिल महिन्यामध्ये सोलापूर कलेक्टर आणि सातारा कलेक्टर यांना आपल्या पत्र पाठवून सांगितलं की हा रस्ता शहाण्णव पॉईंट वीस टक्के कम्प्लीट झालेला आहे वास्तवता हे पूर्णतः खोटं असून सर्व फलटण तालुक्यातल्या जनतेला माहित आहे किंवा सर्व नागरिकांना माहीत आहे की फलटणमधून ज्यावेळेस वेळेस आपण पंढरपूरकडून फलटण तालुक्यात एंट्री करतो टोल नाका सोडल्यानंतर वाजेगाव ब्रिज अपूर्ण नाही त्यानंतर फलटणमध्ये येताना विडणी जो बायपास आहे विडणी बायपास अपूर्ण आहे त्याच्यानंतर त्याच्या पुढचा ब्रिज अपूर्ण आहे त्याचबरोबर फलटण बायपास वळण अपूर्ण आहे तांभमाळा इथे जे पूल आहे तो पूल अपूर्ण आहे त्याचबरोबर तांभमाळापासून पुढे गेल्यानंतर तरडगावचा ब्रिज अपूर्ण आहे त्याच्याबरोबर लोणंदपर्यंत गेल्यानंतर लोणंदचा बायपास अपूर्ण आहे आणि ह्या सर्व कारणामुळं आता असं कळतंय की जे पुण्यावरून ट्राफिक येते किंवा पंढरपूर सोलापूरवरून ट्राफिक येते त्यामध्ये मोठे कंटेनर असतील ट्रेलर असतील आपल्या सौर ऊर्जेचे जे, जे आ, पाती वाहत्यात किंवा स्पेअर वाहतात ते मोठे कंटेनर आहेत त्यामुळे लोणांच्या इथं एक तासभर चार पाच किलोमीटरच्या रांगा लागतात ट्राफिक होते फंटणमधील नाना पाटील चौकात ट्राफिक होते गोविंद पशी ट्राफिक होते त्याचबरोबर हिडणी दुलदेव हो, त्याचबरोबर फंटण नाना पाटील चौक जिंती नाका हा रस्ता पण येणीच्या इकडं वर्ग झाला आहे त्यांनी ह्या तीन वर्षात त्या रस्त्याचा मेंटेनन्स केलेला नाही कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही काम मंजूर असून काम चालू केलं नाही त्यामुळं फलटणकारांना फलटण तालुक्यातल्या किंवा बाहेरच्या प्रवाशांना वारकऱ्यांना तासन तास इथं वेटिंग करावं लागते ट्राफिकचा सामना करावा लागतो विद्यार्थी असतात नाना पटेल चौकात तर खूप मोठी कोंडी होती त्याचबरोबर यांनी काढलेली साईड गटर आहे ती पावसामुळे आत्ता तुंबलेत की जी पूर्ण नाहीत वाड्याला सोडलेली नाहीत कुठंही नाहीत कि गटरची अवस्था आहे कुठं पाचशे मीटर पूर्ण झालं आहे त्याच्यापुढे पाचशे मीटर बंद आहे तर अशा ठिकाणी आता पावसाचं पाणी साठलं आहे विडणी असेल बरड असेल पिंपरद असेल राजुरी असेल त्या पाण्यामुळं आत्ता साथीचं रोग फैलवण्याची शक्यता आहे काय झालं लोकांनी त्या सांडपाणी सोडले आणि त्या सांडपाण्यामुळं त्या पाण्याचा उग्र वास यायला लागला आहे बरडमध्ये आता चौकात उभं राहायची अवस्था वाईट झालेली आहे ह्यांना शहाण्णव पॉईंट वीस टक्के काम पूर्ण दाखवताना अजून लाईटचं काम पूर्ण नाही गार्ड पूर्ण नाही जे कडे निस गार्ड टाकायचे ते पूर्ण नाही आता पिंपरीची तर परिस्थिती बघितली तर ऊसातलं पाणी रस्त्यावर येऊन रस्त्यावरून वाहते मग हाय हायवे आहे का झेडपीचा रोड आहे असा एक प्रश्न पडलाय दुसरा विषय राहिला सिक्युरिटीचा जिथं काम चालू आहे तिथं सिक्युरिटी गार्ड नेमले पाहिजेत त्याचबरोबर सिग्नल यंत्रण दिले पाहिजे त्याचबरोबर जे, जे, जे बोर्ड लावलेत ते छोटे आहेत किंवा खुजे आहेत ते दिसत पण नाहीत लोकांना आणि जिथं डायव्हर्शन आहे है तिथं यांचे सिक्युरिटी गार्ड नाहीत ह्या आर एक नंबर भांगार काम आहे त्यांना पूर्ण रोड हा एखाद्या नवीन कॉन्ट्रॅक्टरसारखा झालेला आहे एक लेवल नाही सगळी पूर्ण खालीवरती झालेला रोड आहे त्यांनी जे रस्त्याची क्वालिटी केली जिथं ब्रिज पूर्ण झालेत तिथं काळे पांढरे पिवळे पट्टे नाही म्हणजे सेफ्टीचं काही यांना पट्टे नाही शंभरहून अधिक लोक इथं मृत्युमुखी पडल्यात ह्यांना त्याचं घेणे देणे यांना फक्त टोल चालू करून वसुली करणे ह्या कदमने सगळ्यात घाण प्रकार मग एवढी मोठी अतिवृष्टी झाली पण कदम इथे एकदाही भेटायला नाही लोकांची अवस्था पाहिला आला नाही त्याचबरोबर टोल नाक्यावरील त्या अधिकारी नंतर लोकांनी रस्त्याचे पैसे घेतलेत म्हणजे आता काय दिलेलं पैसे वसूल करायचा धंदा चालू केला काय ह्यांना स्थानिकांना जर तिथं न्याय मिळणार नसेल तर ह्या टोलचं काम नाही आणि आता हा टोल मी तर पूर्णता म्हणतो येणारी जी वारी आहे त्याच्यावर डोळा ठेवून त्यांच्याकडून लाखो कोट्यावधी रुपये वसूल करण्यासाठी टोल दाड घातलेले आहे ह्या टोलवाल्यांना कसल्याही प्रकारचं दायामाया नाही आणि त्याबरोबर रस्त्याचं काम अपूर्ण असताना हा टोल बंद झालाच पाहिजे जर हा नाही झाला तर येणाऱ्या आठ दहा दिवसात त्या विरुद्ध उग्र आंदोलन करणार आहे त्यामध्ये पक्षीय वातावरण नसेलच त्यांच्यामध्ये वारकरी संघटना असतील सर्व पक्षीय संघटना असतील सामाजिक कार्यकर्ते असतील शेतकरी असतील वारकरी असतील या सर्वांना घेऊन जन जनआंदोलन छेडलं जाईल कारण ज्या अधिकाऱ्यानं साहेब इथं जे कदम म्हणून आहेत एस एस कदम आहेत जे टेक्निकल प्रोजेक्ट डायरेक्टर आहे त्यांना डिस्ट्रिक्ट कलेक्टर आणि मॅजेस्टिक कलेक्टर कंपाऊंड फर्स्ट फ्लोअर सोलापूर यांना एक खोटं पत्र दिलंय ते म्हणतात की धर्मपूर येथे लोनंद रस्ता हा प्रोग्रेसमध्ये आहे आणि त्याचं आताच्या ये एप्रिल येणला शहाण्णव पॉईंट वीस टक्के काम पूर्ण आहे हे त्यांना लेखी पत्र दिलंय आहे कलेक्टर साहेबांना आणि शासनाची दिशाभूल करून हा टोल चालू केलाय सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की शहाण्णव पॉईंट वीस टक्के म्हणजे मानतेच किती आपण जर बघितलं तर पन्नास टक्के काम फलटण तालुक्यात कलेक्टरची जबाबदारी नाही का टोल आकारायला परवानगी देताना ते पाहिजे आता त्यांना जरी पाहिलं नसेल तरी पण ह्यांना डायरेक्टर आहे कलेक्टर बरोबर कलेक्टर साहेबांची पण चुका आहे ह्याच्यात पण ही टेक्निकल जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहे एस एस कदमून साहेब एवढी मोठी अतिवृष्टी झाली बघाय सुद्धा आलेलं नाही तिथं की आज बरड मध्ये चौकात उभारायची अवस्था नाही वाजेगाव मध्ये तीच अवस्था आहे गटर्स पूर्ण नाही पाणी निघाले हो बरं तर दहा फूट पाणी होत त्या कॅनल बरोबर राजुरी चौपल्याच्या वरते मोरींची अवस्था असे येणारी मोरी वरून येणारी मोरीच्या वरती वरच्या बाजूला वरच्या बाजूला पंचवीस फूट मोरी काढली त्याच्यामुळं पाणी पूर्ण तळ झालं आणि आताचे जे त्यांचे ब्रिज आहे त्या ब्रिजवरती अक्षरशः बायपास जिथून पूल केलेला आहे त्या पुलाखाली चार चार पाच पाच दिवस पाणी साठून राहिलं होतं पाणी निघून जायला कुठेही मार्ग नव्हता शेतकऱ्याने त्यातनं त्यांची पिकाचे वाहतूक केलेले आणि अशा अवस्थेत हा टोल चालू राहणं हे कुठल्याही संयुक्त म्हणजे कुठल्याही पद्धतीनं बरोबर नाही किंवा योग्य नाही आणि त्यांनी ह्या टोलच्या माध्यमातून जी लोकांची लूट चालवली आहे ती थांबवणे केला पाहिजे आणि जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ती थांबवणे केला पाहिजे आणि जोपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या टोलला कुठल्याही पद्धतीचं चालू करण्याची परमिशन देऊ नये अशी आम्ही आजच्या प्रेसच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि जर याच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या आठ दिवसात या टोलविरोधात उग्र आंदोलन छेडण्यात आम्ही इशारा देतोय ह्याच बरोबर आताच छत्रपती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य शिवाजीराव भोसले यांना पण इथं आम्हाला पाठिंबा दिलेला आहे त्याचबरोबर माशिरस तालुका मा, मनसेने सुद्धा ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आम्हाला बऱ्याच प्रकारे वारकरी संघटनांना सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या बरोबर आहे कारण त्यांना सुद्धा ह्या आषाढीमध्ये ह्या टोलचा खूप त्रास होणार आहे आणि खरं तर ह्या रस्त्याची थर्ड पार्टी इन्स्पेक्शन होऊन नंतरच ह्या रस्त्यावरती याची बिला अदा करावं किंवा टोलचा विचार करावा कारण शंभर टक्के हा रस्ता पूर्ण निकृष्ट दर्जाचा आहे त्याचबरोबर कायद्या एन एच आय नियमाला धरून कुठलंही काम झालेलं दिसून येत नाही पूर्णपणे रस्ता हा चुकीच्या पद्धतीने झालेला आहे धन्यवाद